फक्त मुलीच चांगल्या वागल्या किंवा मुलींनी पूर्ण कपडे घातले तरच त्यांच्याबरोबर काय वाईट होणार नाही असा जमाना राहिलेला नाहीये. त्या चार वर्षाच्या चिमुकल्या, सांगा मला कोणती उत्तेजनार्थ त्यांनी गोष्ट केली असेल जी त्यांच्याबरोबर ही घाणेरडी गोष्ट किंवा जी डॉक्टर आज तिच्याबरोबर एवढा अत्याचार झाला, ती तिच्या कामाच्या ठिकाणी होती, नाही तिने छोटे कपडे घातले होते, नाही ती कोणत्या बार किंवा पबमध्ये डान्स करायला गेली होती रात्री बेरात्री.
झालेली आहे.
रूप हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मी आहे अबोली, स्वागत करते तुम्हा सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे रक्षाबंधन. माझ्याकडून सर्वांना, सर्व भावा बहिणींना रक्षाबंधनाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तर अर्थातच हा व्हिडिओ म्हणजे हा जो इंट्रो आहे तो मी नंतर शूट करते. तर काही क्लिप्स जे की आम्ही दरवर्षी माझ्या मिस्टरांचे जे मामा मामी आहेत त्यांच्या घरी जाऊन आम्ही रक्षाबंधन साजरं करतो आहेत. त्याचप्रमाणे यावर्षीही रक्षाबंधन झालेलं आहे, त्याच्या काही क्लिप्स मी तुमच्याशी शेअर करते आणि नंतर आपण एका विषयावर बोलूया जो की अत्यंत गरजेचा, गंभीर आहे. सो नक्कीच त्या विषयावर आपण बोलूया रक्षाबंधनच्या दिवशीच. सो पुढचा व्हिडिओ पहा, काही क्लिप्स पहा, नंतर आपण पुन्हा चर्चा करूया.
बहिणी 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 बहिणी.
सो आता तुम्ही पाहिलंच असेल की किती छान पद्धतीने आपण हा भावा बहिणींचा सण साजरा केलेला आहे. रक्षाबंधन म्हणजे एक आनंदाचा क्षण, एक पवित्र सण आणि एक सुरक्षिततेचा सण आपण असं म्हणू शकतो की आपण भावाला जे राखी बांधतो, खरं तर पूर्वी आप-, आता आपल्याकडे खूपच वेगवेगळ्या पद्धतीने या राख्या येतात किंवा डिझायनर राख्या येतात, पण एक धागा बांधायचा असतो फक्त, जो की आपल्या भावासाठी एक सुरक्षा कवच असतं आणि त्या सुरक्षा कवचच्या जोरावर तो आपली सुरक्षा करणार असतो, म्हणजे बहिणीची सुरक्षा करणार असतो. तर असा हा काहीसा सण आहे. बट आत्ता मला बोलावं असं वाटतं की भावा बहिणीचा हा जो पवित्र सण आहे, तर मग फक्त स्वतःच्याच बहिणीची रक्षा करायची का? स्वतःची जी सख्खी बहीण आहे फक्त तिचीच रक्षा करायची का? हा प्रश्न आता उद्भवलेला आहे. किंवा मला हेही पुढे जाऊन विचारावं असं वाटेल की मुलींनी आपल्या भावांवर, आपल्या वडिलांवर डिपेंड राहायचं आहे का आता रक्षा करण्यासाठी? कारण आता मी या कन्क्लुजनवर पोहोचलेली आहे, या निर्णयावर पोहोचलेली आहे. माझं मन मला सांगते की आपल्या चार भिंतीच्या बाहेर आता जायचंच नाही, कोणत्याही गोष्टीसाठी जायचं नाही. मला एक मुलगी आहे बारा वर्षाची, तर तिलाही मी कुठेच पाठवणार नाही. तिच्यावर आता मी खूप बंधनं लावणार आहे. कुठे जायचं नाही, यायचं नाही, उशिरा तर अजिबातच नाही, एकटा तर अजिबातच नाही. आणि कोणत्या प्रकारचे कपडे घालायचे, कसं बोलायचं, कसं वागायचं, हे सगळे निर्बंध मी तिच्यावर लावणार आहे. का? तर बाहेरच्या जगात जे घडतंय, आत्ता आपण जे पाहतोय कोलकाताची न्यूज, कोलकाताची न्यूज तर ही हादरवणारीच आहे. गँग रेप, मर्डर झालेला आहे आणि याविषयी प्रत्येक घरात चर्चा चालू आहे. देशाच्या कानाकोपऱ्यात प्रत्येक घरात ही चर्चा चालू आहे आणि यात काहीच खोटं नाही. ती घटना, त्या घटनेचा निर्णय सुद्धा अजून लागले नाही, अजून मारेकरी सापडलेले नाहीत की नक्की झालंय काय, गँगरेप झालेला आहे की फक्त मर्डर झालेला आहे की आणखी काय झालेलं आहे, या गोष्टी सुद्धा अजून स्पष्ट होत नाहीत. तोच आपल्या कानावर बदलापूरची घटना येते. चार वर्षांच्या दोन चिमुकलीवर तुम्ही अत्याचार करता, एवढी नीच प्रवृत्ती, मग कशाला हवेत असे सण? आक्षेप वाटेल कोणाला का मी काय बोलते की कशाला हवेत हे बंधनांचे सण? जर आपण आपले भाव आपली रक्षाच नाही करू शकत किंवा आपण स्वतः आपली रक्षा नाही करू शकत, तर हे सण समारंभ कशासाठी हवेत? म्हणजे आता याचा अर्थ तोच का जे मी आधी म्हटलं की आम्ही घराच्या बाहेर निघायचंच नाही, मुलींना शिकवायचं नाही का आता आम्ही? मुलींना त्यांच्या मनाप्रमाणे जगण्याची परवानगीच द्यायची नाही किंवा त्यांच्या मनाप्रमाणे जगूच द्यायचं नाही त्यांना का? तर बाहेर हे असे नराधम मोकाट फिरतायत, हम्म खुले आम फिरतायत, अजून कोणी पकडलं सुद्धा जात नाही. बरं, दोषी समोर दिसतोय तरी पण त्याला पकडलं जात नाही. प्रत्येक घरात प्रत्येक आईच्या मनात ही भीती वाटते. आज माझी मुलगी शाळेत जाते, मी तिला रोज सांगते, रोज रोज सांगून पाठवते, बेटा असं नाही करायचं, बेटा तसं नाही करायचं. किती दिवस आम्ही आमच्या मुलींनाच सांगणार?
किती दिवस हे चालणार आहे? एकामागं एक एकामागं एक या घटना होताच आहेत. अरे पहिले उच्चार नाही काढला जायचा या शब्दांचा, रेप, बलात्कार, अत्याचार अशा गोष्टी घरामध्ये उच्चारल्या सुद्धा नाही जात. आज माझी बारा तेरा वर्षाची मुलगी तीही या न्यूज बघते, ती तिच्या वडिलांशी चर्चा करते, तिचे वडील घरात चर्चा करतात, मी चर्चा करते आणि फक्त आमच्याच घरात नाही तर प्रत्येक घरात हा विषय चालू आहे की मुलींवर अशा प्रकारे अत्याचार होत आहेत. काय चुकी होती त्या डॉक्टरची? आज तिचे स्वप्न किती मोठे असतील की आपण शिकून एक मोठं डॉक्टर बनावं, आपल्या आईवडिलांचं नाव मोठं करावं आणि तिच्याबरोबर ड्युटीच्या ठिकाणी, कामाच्या ठिकाणी छत्तीस तास काम केल्यानंतर बिचारी कुठेतरी आराम करायला गेली तर तिच्यावर अतिप्रसंग होतो आणि तोही इतक्या घाणेरड्या पद्धतीने. म्हणजे मुलींना आपण शिकवायचंच नाही का? मुलींना जर इच्छा आहे, मुलगी जर शिकतीये चांगली, तिला इच्छा आहे बाहेर गावी जाऊन, बाहेर ठिकाणी जाऊन चांगलं एका उच्च पदावर नोकरी करावी किंवा शिक्षण घ्यावं, तर त्यासाठी आज माझं मन नाही म्हणते, स्पष्ट नाही म्हणते. का तर या घटना होत आहेत बाहेर. कारण मला माझा काळजाचा तुकडा खूप प्रिय आहे आणि मला ऐकणाऱ्या प्रत्येक आईला, प्रत्येक बापालाही त्याच्या काळजाचा तुकडा प्रियच असणार आणि त्यांच्या मनात नक्कीच ही भीती असणार. तर करणार काय नक्की? हा कायदा करतोय काय? आता प्रश्न हा पडलेला आहे. का नाही त्या बलात्काराला एक अशी कठोर शिक्षा सुनावली जाते जशी इतर देशांमध्ये सुनावली जाते? का आपला देश त्यामध्ये मागे पडतोय? हा माझा खडखडून प्रश्न आहे प्रशासनाला. करा एखादी शिक्षा या या गुन्ह्यासाठी, या अक्षम्य गुन्ह्यासाठी कायदा बदला आणि त्या प्रकारच्या नराधमांना असं गर्दीत सोडून द्या, त्यांना ठेचू द्या, नाही तर भर चौकात जाळा. इतकी इतकी त्या हरामखोरांना अशीच शिक्षा मिळाली पाहिजे, तेव्हा कुठे जाऊन त्यांचं काळीज थरकाप उडेल त्यांच्या काळजाचा, जसा आज प्रत्येक आईवडिलांच्या काळजांचा थरकाप उडालेला आहे. खरं तर खूप संताप आणि खूप उद्रेक होत होता, खूप रागात मी हा व्हिडिओ बनवणार होते. आत्ताही तुम्हाला जाणवत असेल कदाचित, बट मी खूप दिवस झाले खूप कंट्रोल केलेला आहे, कारण मी शेवटी मला सोशल मीडियावर बोलायचं आहे आणि बोलताना प्रत्येक गोष्टीचं भानही ठेवावं लागतं. त्यासाठी मी हा व्हिडिओ खूप विचार करून बनवतीये. बट माझं एक आईचं काळीज आहे आणि ते बोलताना अजिबात घाबरत नाहीये की माझी मुलगी सुरक्षित राहण्यासाठी आपल्याला नक्कीच काहीतरी एक अशी कठोर शिक्षा बनवली पाहिजे या अक्षम्य गुन्ह्यासाठी की पुन्हा कधीही अशा प्रकारचे गुन्हे कोणाही बरोबर घडू नये. चार दोन तीन म्हणजे चार पाच वर्षाच्या मुलींपासून साठ वर्षांच्या बाईपर्यंत तुम्ही अजिबात एकालाही सोडत नाही, इतकं तुमची घाणेरडी वृत्ती झालेली आहे. आहेत रेड लाईट एरिया, त्या बाया झटतायत, तुम झटतायत म्हणण्यापेक्षा त्या बाया स्वतःचा देह विकतायत त्यांचं घर चालवण्यासाठी.
आणि काय बोल, अतिशय अंगावर काटा येतोय मला बोलताना सुद्धा. रेड लाईट एरियाबद्दल मी बोलतीये की रेड लाईट एरियामध्ये त्या ज्या बायका आहेत, ज्या आपल्याला लांबून पाहताना असं वाटतं की ते घाणेरडं काम करतायत, पण त्या बायांमुळे बऱ्याचशा मुली वाचलेल्या आहेत आजपर्यंत. हे मी आज स्पष्टपणे बोलू इच्छिते, कारण या नराधमांना ना इतका माज आहे आणि इतकं घाणेरडं कृत्य करण्यासाठी ते सज्ज होत आहेत. जर त्या बायका नसत्या ह्यांची भूक भागवण्यासाठी तर आज आपल्याला आणखी काय बघावं लागलं असतं याची मी कल्पना सुद्धा करू शकत नाही. प्रत्येक वेळी मी माझ्या मुलीला सांगायचं किंवा मी माझ्या एकटीचं उदाहरण नाही देते, प्रत्येक आईने आपल्या मुलीला आम्ही नेहमी सांगत असतो, नेहमी चांगले संस्कार देत असतो की बेटा व्यवस्थित बोलायचं, व्यवस्थित कपडे घालायचे, आपल्याला तू मुलगी आहेस, वागताना छातीवर हात ठेवायचा, बसताना व्यवस्थित कपडे करून बसायचं. पण हेच जर शिक्षण आपण आयांनी आपल्या मुलांना पहिल्यापासून दिलं तर, की बेटा दुसऱ्यांची जी मुलगी असते किंवा तुझ्या शेजारच्या घरातली जरी मुलगी आहे ना तरी ती तुझी बहीण आहे. प्रत्येक स्त्रीला आई किंवा बहिणीचाच दर्जा दे. देवाने आपलं शरीर बनवताना, स्त्री आणि पुरुषाचं शरीर बनवताना एक वस्तू फक्त वेगळी बनवलेली आहे आणि सगळं शरीर सेम आहे. त्यामुळे स्त्रीकडे बघताना तू घाणेरड्या नजरेने बघू नकोस. ही जन आपण आपल्या मुलींना चांगले संस्कार देतच आहोत, चांगल्या सवयी लावतच आहोत, ते आपल्याला कोणी सांगण्याची गरजच नाहीये. बट मुलींसोबतच आपण आपल्या मुलांनाही हे बेसिक शिक्षण आणि बेसिक संस्कार द्यायला आता सुरुवात करायला हवी. फक्त मुलीच चांगल्या वागल्या किंवा मुलींनी पूर्ण कपडे घातले तरच त्यांच्याबरोबर काय वाईट होणार नाही असा जमाना राहिलेला नाहीये. त्या चार वर्षाच्या चिमुकल्या, सांगा मला कोणती उत्तेजनार्थ त्यांनी गोष्ट केली असेल जी त्यांच्याबरोबर ही घाणेरडी गोष्ट झालेली आहे, किंवा जी डॉक्टर आज तिच्याबरोबर एवढा अत्याचार झाला ती तिच्या कामाच्या ठिकाणी होती, नाही तिने छोटे कपडे घातले होते, नाही ती कोणत्या बार किंवा पबमध्ये डान्स करायला गेली होती, रात्री बेरात्री रुग्णसेवा करत होती, डॉक्टरचे कपडे घालून ती रुग्णसेवा करत होती, कोणत्याही चुकीच्या गोष्टी ती करत नव्हती आणि तरीही तिच्याबरोबर या गोष्टी झालेल्या आहेत. म्हणजे आता आपल्याला मुलींना नाही तर मुलांना सुधारण्याची गरज आहे आणि प्रत्येक गोष्टीची सुरुवात आपल्या घरातून होत असते, प्रत्येक गोष्टीची सुरुवात. त्यामुळे बेसिक जे नॉलेज आहे ते आज आपल्या मुलांना द्यायला तुम्ही अजिबात मागे पुढे पाहू नका.
मला सांगा, लग्न झाल्यावर मुलांना, मी अगदी आता काही गोष्टी स्पष्टपणे बोलते, काही आयांना पटणार नाही किंवा आजपर्यंत तुम्ही बोलले नसतील आपल्या मुलांशी तर नक्की बोला. जर लग्न झाल्यावर मुलांना आपल्या बायकोचा त्रास कळतो, तिला महिन्याचा होणारा त्रास कळतो की तिला पिरियड्स येतात, तिच्या पोटात दुखतं, तिला काही गोष्टींचा त्रास होतो, हे आपण स्पष्टपणे तेव्हा नवरा बायको एकमेकांशी बोलतात. मग का नाही पहिल्यापासून त्या मुलाला सांगण्यात यावं की बेटा हा जो त्रास आहे महिन्याचा तो तुझ्या बहिणीलाही होतो, तुझ्या आईलाही होतो, स्त्रियांना अशा प्रकारचे बरेचसे त्रास होत असतात, तर त्यावेळीही तू तिची काळजी घ्यायला हवी. आणि या छोट्या छोट्या गोष्टी आपण सांगितल्या ना तरच मुलांना कळेल की स्त्रियांना काय त्रास होत असतो आणि त्यांना त्यांच्या कोणत्या पद्धतीने त्यांना ट्रीट करायला हवं किंवा कोणत्या पद्धतीने त्यांच्याशी वागायला हवं. मग ती आपली बहीण असो, आपल्या शेजारची मुलगी असो, आपल्या कॉलेजमधली आपली फ्रेंड असो किंवा आपली बायको असो, सगळ्यांना समान ट्रीटमेंट द्या. समान ट्रीटमेंट म्हणजे एक सन्मानाची ट्रीटमेंट द्या. तिला त्रास होतोय तर तिची काळजी घ्या. मी नाही म्हणत प्रत्येक वेळी किंवा प्रत्येकच मुलगा चुकतो. हे शिक्षण आपण आपल्या मुलांना आता द्यायला सुरुवात करायला हवी, तेव्हाच पुढे जाऊन कुठेतरी आपल्याला सुरक्षा वाटेल आणि एखाद्या मुलीला आपल्या मुलाशी बोलताना सुरक्षा वाटेल. यात माझं काही चुकत असेल तर नक्की मला करेक्ट करा कमेंटमध्ये. बट मला अतिशय राग येतोय खरं तर. कोलकातामध्ये झालेला जो गँगरेप आहे किंवा मर्डर केस आहे, हे अतिशय घृणास्पद बाब आहे. आणि जोपर्यंत ना त्या मुलीला न्याय मिळत नाही, आता न्याय खरं तर तिच्या आईवडिलांना मिळणार आहे, तिला तर ती गेली बिचारी, बट जोपर्यंत तिला न्याय मिळत नाही ना तोपर्यंत ही जी गोष्ट आहे ना, तुम्हाला बोलता जरी नाही आले ना, तुम्ही कोणत्या सोशल मीडियावर आहात, स्टेटसला, फेसबुकला, इंस्टाग्राम, ट्विटर कुठेतरी पोस्ट टाका, याचा निषेध वर्तवा, जाहीर निषेध करा आणि तिला न्याय मिळवून द्या. शिवाय बदलापूरच्या ज्या चिमुकल्या आहेत, दोन चिमुकल्या, त्यांनाही न्याय मिळायलाच हवा आणि एक कठोर शिक्षा बनली पाहिजे भारतामध्ये, जेणेकरून हे असे गुन्हे पुन्हा होणार नाही. खरं तर खूप संताप होतोय, मी पुन्हा एकदा सांगते, खूप संताप होतोय. मनामध्ये खूप अशा गोष्टी आहेत बोलण्यासारख्या, बट मी सोशल मीडियावर प्रत्येकच गोष्ट नाही बोलू शकत. बट नक्कीच अशा प्रकारच्या नराधमांना ठेचून जाळण्याची शिक्षा मिळायला हवी, मिळायला हवी असं एका आईची कळकळीची विनंती आहे. तेव्हाच कुठे माझा महाराष्ट्र, माझा देश, माझ्या देशातली प्रत्येक मुलगी सुरक्षित होईल यापुढे.